तर कसं काय मित्रांनो, दररोजप्रमाणे सकाळी उठलो, आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आलो ऑफिसमध्ये. ऑफिस वगैरे उघडून घेतलं. ऑफिस उघडल्यानंतर जास्त वेळ न घालवता लगेच आपले सर्व्हिस वगैरे चेक केल्या. सर्व्हिस चेक केल्यानंतर लगेच पहिल्या सर्व्हिसच्या इथं पोचलो. बाहेर पाऊस चालू होतामुळं त्यामुळं येतानाचा काही व्हिडिओ काढला नाही. सर्व्हिसच्या इथं पोचलो, आपला पंप वगैरे भरून. इथं एक मोठं ऑफिस होतं, त्यामुळे त्याच ऑफिसची एक साईड स्प्रे करून झाल्यानंतर लगेच दुसरी साईड स्प्रे करायला सुरुवात केली आणि आपला व्यवस्थितपणे स्प्रे वगैरे करून दिल्यानंतर आपलं पूर्ण काम व्यवस्थितपणे कंप्लीट करून आम्ही निघालो रिटर्न दुसऱ्या कामाकडे. तर लगेच दुसऱ्याही सर्व्हिसच्या ठिकाणी पोचलो. त्यांच्या घरात कॉक्रोचचा प्रॉब्लेम होता म्हणून आपला घेतला स्प्रे. कॉक्रोच केमिकल वगैरे भरून स्प्रे करायला सुरुवात केली. त्यांच्या घरातील काम व्यवस्थितपणे पूर्ण करून आम्ही निघालो रिटर्न आमच्या ऑफिसकडे. ऑफिसकडे जाताना पाऊस बंद झाला होता, त्यामुळे म्हणलं चला आता जाताना व्हिडिओ काढूया. ऑफिसवर आल्यानंतर ऑफिसवर आल्यानंतर जेवण वगैरे पूर्ण करून आम्ही पोचलो तिसऱ्या सर्व्हिसच्या ठिकाणी. ते पण एक ऑफिसच होतं. तिथे पण आपला पंप वगैरे भरून स्प्रे करायला सुरुवात केली. आणि ऑफिस थोडं मोठंच होतं, त्यामुळे थोडा जास्तच टाईम लागला स्प्रे करायला. हा स्प्रे मच्छरांसाठी होता. सगळीकडे व्यवस्थितपणे स्प्रे वगैरे करून दिला. त्या ऑफिसमध्ये सगळीकडे व्यवस्थितपणे स्प्रे करून दिल्यानंतर आम्ही निघालो दिवसातली चौथी सर्व्हिस करण्यासाठी. जिथं सर्व्हिस होती तिथं पोचलो. तिथं पोचल्यानंतर ही जी सर्व्हिस आहे ती बेडबगसाठी होती. बेडबग म्हणजे ढेकूण, जे रात्री झोपल्यानंतर गादीवर असतं, अंगावर अंगाला चावतं, त्याच्यासाठी होती. मग त्याच्यासाठी सेपरेट केमिकल असते. ते केमिकल वगैरे रेडी करून आपल्या पंपात भरलं. पंपात भरल्यानंतर पूर्ण गादीवर आणि पूर्ण बेडवर बेडवर आणि ह्या कस्टमरचा यांच्या घरात पण होते काही ठिकाणी ढेकूण. मग तिथेही व्यवस्थितपणे स्प्रे वगैरे करून घेतला व्यवस्थितपणे. त्या ठिकाणची सर्व्हिस पूर्ण करून आम्ही पोचलो दिवसातली आमची पाचवी सर्व्हिस करण्यासाठी. आणि ही पाचवी सर्व्हिस कॉक्रोचसाठी होती. सेम पंप वगैरे घेतला, केमिकल वगैरे भरून पंप रेडी करून घेतला आणि सर्वात पहिल्यांदा किचनमधून स्प्रे करण्यासाठी सुरुवात केली, कारण जास्त कॉक्रोचचं प्रमाण हे किचनमध्येच होतं. किचनमध्ये आणि त्यांच्या पूर्ण घरांमध्ये व्यवस्थितपणे स्प्रे करून दिला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला.